मी आज इंदा सकाळी पुरंदर पुरंदरला होतो, त्यानंतर आता इंदापूरला होतो. आता मला तुमच्या माध्यमातूनच कळत आहे, अजून मला कुठल्याही प्रकारची अधिकृत माहिती नाही, परंतु शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे आमचे नेते आहेत आणि या बाबतीमध्ये अजून मला कुठल्याही अधिकृत कळवलेलं नाही किंवा माहिती नाही, पण अजितदादा पवार साहेब जो निर्णय घेतील त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे जबाबदारी टाकतील. ती जबाबदारी भविष्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे ती जबाबदारी पार पाडेल.
मामा, तुम्ही आता भाषण केलं, त्या भाषणामध्ये तुम्ही एक उल्लेख केला की बारामतीकर न मागता भरपूर काही देतात. नेमकं काय सुचवायचं होतं आणि आजच तुम्हाला कृषी मंत्री पद मिळणार आहे अशी चर्चा आता सुरू आहे.
मी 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 तुम्हाला माहितीसाठी सांगतो, माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कॉलेजमध्ये असतानाच एकोणीसशे ब्याण्णव साली या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी मला छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती न मागता संधी दिली. एकोणीसशे शहाण्णव साली बँकेचे संचालक मला संधी न मागता संधी दिली. त्यानंतर बँकेच्या चेअरमनपदी न मागता संधी दिली, साखर कारखान्याच्या चेअरमनपदी न मागता संधी दिली. नंतर आमदार झेडपीच्या अध्यक्षला न मागता संधी दिली, आमदारपदी न मागता संधी दिली, मंत्रीपद न मागता संधी दिली आणि आता कॅबिनेट मंत्री सुद्धा न मागता संधी दिली. तेव्हा अजितदादा पवार साहेब हे निश्चित प्रकारे माणसाचे पारख करणारे नेते, त्यामुळे त्यांना कळतं की कोण काय. त्यामुळे त्यामुळे मगाशी तुम्हाला म्हटलं की बारामतीकर सगळेच बारामतीकर, बारामतीकरांना पारख असते. बारामतीकर त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे चांगल्या व्यक्तीला योग्य ठिकाणी योग्य ठेवण्याचं काम नेहमीच बारामतीकरांनी केलेलं आहे. त्यामुळे तसा उल्लेख मी त्यावेळेस केला होता.
मामा, तुम्ही या अगोदरही कॅबिनेट मंत्रीपद भूषवलेले आहे. आता खरं तर शेतकरी अडचणीत आहे, लाडक्या बहिणींचा निधी, सगळे जे प्रकार आहेत उघडकीस येत आहेत, मात्र आता कृषी मंत्री पदाची जबाबदारी तुमच्यावर येते, कशा पद्धतीने आव्हान करणार?
अजून अजून कुठल्याही प्रकारची अधिकृत घोषणा नाही, त्यावर मी बोलणं योग्य नाही. परंतु निश्चित प्रकारे आता तुम्हीच लोकांनी ते चालवलेलं आहे. मला अजून अधिकृत ज्यावेळेस अधिकृत काय घोषणा होईल किंवा अधिकृत ज्यावेळेस मला कळेल त्यावेळेस नक्की तुमच्यासमोर मी बातमी द्यायला किंवा तुमच्यासमोर बोलण्यासाठी मी नक्की येईल.
मामा, जर कृषी मंत्री निवड झाली तर मग काय विजन असणार आहे? जी काही
नाही, अजून हे असं अगोदर जर तर बोलणं बरोबर नाही. ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी नक्की आपल्यासमोर येईल. धन्यवाद.
शुभेच्छा.